नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. शेळ्या घेऊन जाणाऱ्या चालत्या ट्रकला भीषण आग लागल्याने तीस शेळ्यांचा आगीत होरपळून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोलापूर धुळे महामार्गावर घडली असून या घटनेत एक पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झाला आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या पाडळसंगी परिसरात दोनशे शेळ्या घेऊन जाणाऱ्या ट्रकला अचानक लागलेल्या आगीत तीस शेळ्यांचा होरपळून मृत्यू झाला असून एकशे सत्तर शेळ्यांना सुखरूप बाहेर काढताना महामार्गावरील पोलीस कर्मचारी पोलीस हवालदार अन्सार मोमीन किरकोळ जखमी झाले आहे. राजस्थानकडून दोनशे शेळ्या घेऊन हैदराबादकडे निघालेला ट्रक क्रमांक आर जे एकोणीस जी जे सत्तेचाळीस सत्त्याण्णवला दिनांक चार आठ दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा तीसच्या सुमारास डिझेल टाकीजवळ अचानक आग लागल्याचे समजताच चालकाने ट्रक थांबवून आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र अवघ्या काही मिनिटातच संपूर्ण ट्रकला या भीषण आगीने घेरा घातला होता. दरम्यान या घटनेची माहिती कळताच महामार्ग सहाय्यक पोलीस निरीक्षक तापुरे, पोलीस हवालदार अन्सार मोमीन, विकास काकडे, अमर घुगे हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. या गाडीत तब्बल दोनशे शेळ्या असल्याचे समजताच महामार्ग पोलिसांनी एकशे सत्तर शेळ्यांचा जीव वाचवला असून या बचाव कार्यामध्ये पोलीस हवालदार अन्सार मोमीन किरकोळ जखमी झाले आहेत. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.